याच निमित्ताने ही भूमिका तुमच्यापर्यंत कशी आली?
तेजस देऊस्कर या चित्रपटाचे दिग्दर्शक, त्यांनी फोन करून सांगितलं की असा असा एक चित्रपट करतो आणि तू काम करावंस अशी इच्छा आहे. मला त्यांच्याबरोबर काम करायचं होतंच. मी म्हटलं अवश्य, आनंदाने, कधी ऐकवताय गोष्ट? आणि त्यांनी गोष्ट ऐकवली. ती ऐकल्यापासून मी उत्सुक होतो की कधी एकदा मी मेकअप करून, गेटअप करून सेटवरती जातो आहे आणि हा रोल करतो आहे आणि फार आनंद झाला मला. एकतर अशा प्रकारची भूमिका मी केली नव्हती, म्हणजे पोलीसची केली होती पण अशा शेड्सचा पोलीस असलेला मी कधी केली नव्हती. आणि रवी फार धमाल आहे. प्रोफेशनल ॲज अ पोलीस म्हणून तो भयंकर सिन्सिअर आहे, त्याच्या शेवटपर्यंत जाऊन शोध घेणार आहे, पण माणूस म्हणून अत्यंत बेभरोशी आहे, अंदाज लागत नाही त्याचा. आणि असा एक ज्याचा अंदाज लागत नाही असा एक माणूस करणं, त्यातनंही पोलीस करणं ही फार धमाल गोष्ट होती. आणि मला असं वाटतं की ते लिखाणातच त्याच्या तेजस्वी आली होती. नेहानी फार सुंदर त्याचे डायलॉग्स केलेत. त्यामुळे मी त्यांनी गोष्ट ऐकवल्या क्षणी वाट बघत होतो की कधी करायचं, कारण ती ऐकता ऐकताच तो कसा असेल, कसा वागत असेल, कसा बोलत असेल, कसा उठत असेल, अशा अनेक गोष्टी डोळ्यासमोर येत होत्या. आणि तेजसची स्पष्टता फार सुंदर होती, त्यामुळे त्याच्या डोक्यात काय ते त्यांनी नीट सांगितलं. सेटवरती सुद्धा काय काय करायचं आणि काय नाही करायचं आहे हेही त्यांनी सांगितलं. त्यामुळे त्यांनी जे सांगितलं, त्यांनी जे लिहिलं त्या प्रकारे ती व्यक्तिरेखा साकार करण्याचा प्रयत्न केला.